ताई, पण प- या सगळ्यामध्ये ना आपण प्रोफेशनली जेव्हा इतके ऍक्टिव्ह असतो, पर्सनल लाईफकडे आपल्या थोड्या प्रमाणात दुर्लक्ष होऊ शकतं किंवा ना फिफ्टी फिफ्टी अनेकदा होतच असं नाही, राईट?
हो. हो, हो, हो.
यावर तुमचं काय मत आहे? फिफ्टी फिफ्टी असतं, कधी एखादं पारडं जड असतं, एखादं खाली असतं, काय असतं?
हो, असतं ना गं. आता मी तर कायम काम करत आली.
हो.
मुलं होत गेली तशी पण क- लग्नाच्या आधी पण करत होते.
हो.
तिकडेच माझा नवरा भेटला, मग त्याच्याबरोबर लग्न केलं मग. पण तेव्हा कसं ते करिअर नव्हतं.
हं.
जेव्हा ते तुमचं करिअर होतं किंवा टेलिव्हिजन जेव्हा आलं, डेली सोप जेव्हा आले, तेव्हा मग जास्त काळ ते हे.
करिअर होतं.
आता नाटकापुरतं काय म्हणा म्हणेन तर दौरे असायचे तेव्हा, पण तेव्हा माझा काय मुलं बिलं नव्हती, तर I was फाईन.
हं, हं.
असतं ना गं निश्चितपणे. त्याच्यामुळे तुम्हाला घरचं इन्फ्रास्ट्रक्चर माझ्या मते खंबीर ठेवावं लागतं आणि तिथे मला दिलीपची उणीव खूप भासते, कारण आम्ही इतकं परफेक्ट ते आयुष्य जगत होतो.
हं.
दोघेही काम करत होतो. तो बँकेत होता, दोन मुलं म- आलटून पालटून बघायचो किंवा त्यांना घेऊन मी घेऊन गेलेली खूप वेळा मुलांना.
हं. हां.
हं. म्हणजे अं, बादल चित्रपटाला आम्ही सिमल्याला होतो, पंचवीस दिवस माझं शूट होतं. मग मी मुलांनी शाळा बुडवून घेऊन गेले, कारण तो अनुभव, जीवनाचा अनुभव जास्त महत्त्वाचा आहे असं. आणि त्यांना खरोखरच ते अनुभव छान मिळाले. किंवा महात्मा वर्सेस गांधी नावाचं माझं इंग्लिश नाटक होतं, अं, त्याचा अमेरिका दौरा होता आणि मग तेव्हा मी घेऊन गेले होते मुलांना.
हं. हं, हं. ताई, पण आत्ता सगळे असं म्हणतात तिकडे घेऊन गेलीस?
दीड महिना होता आणि सुट्टी संपून पुढे शाळा सुरू होणार होती. पण मग अ, दिलीपने मी ठरवलं की नाही नाही, परत जीवनाचा अनुभव जास्त महत्त्वाचा आहे.
वॉव! हा किती प्रॅक्टिकल पण किती प्रॅक्टिकल विचार होता हा, की हा अनुभव पण येऊ देत नाही.
प्रॅक्टिकल नाही, आता घर होतच की मला असं वाटलं की एक्सपोजरचा प्रश्न होता. त्यांना त्यांना हे दिसायला पाहिजे आयुष्य, आई बाबा कुठे जातात, काय करतात.
दिसायला हवं.
हे नुसतं घरी बसून किंवा फॅन्सकडनं कळणं हे काय छान, ही छान गोष्ट नाही आहे.
हं.
They need to know what life one leads. ह्या उद्देशाने मी नेलं, दिलीप नाही न्यायचा अर्थात त्यांना, पण अ, मी नेलेलं आहे त्यांना ह्या दोन, एक चित्रपट आणि एक नाटक.
ताई, आत्ता ना सगळ्यांना टेन्शन येतं. दोघां दोघांना घेऊन गेलात.